नमस्कार. नंदिनी कपाटात कपडे ठेवण्यासाठी कपाट उघडत असते. त्याच वेळेला कपाटाच्या वर ठेवलेलं हँडमोल्ड जे काव्या आणि जीवाचं असतं ते अचानकपणे धक्का लागल्यामुळे खाली पडलेलं असतं. आता ते काचेचं असल्यामुळे ते फुटतं आणि त्यातच आता नंदिनीने ते पाहिल्यावर ती स्वतःशी बोलत असते, अरे बाप रे बाप, हे तर जीवाचं आणि जीवाचं ज्या मुलीवर प्रेम होतं त्या दोघांचं हँडमोल्ड आहे. आता जर जीवांना कळलं की हे पडून फुटलं आहे तर मात्र जीवांना खूपच धक्का बसेल. असं व्हायला नको होतं. आता मला काहीही करून आता हे लवकरात लवकर इथून उचलून कुठेतरी व्यवस्थित ठेवावं लागेल. तेवढ्यात आपण पाहतोय आता बेडरूममध्ये आलेल्या जीवाने खाली पडलेलं हँडमोल्ड पाहिलेलं असतं आणि त्याला एकच आता टेन्शन येतं. तो वेड्यासारखं करू लागतो. तो म्हणत असतो, हे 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 हँडमोल्ड कसं काय पडलं? आणि अशातच आता जीवाचा चिडलेला चेहरा पाहून, वाढलेला आवाज पाहून नंदिनी घाबरते. नंदिनी म्हणत असते, ते ते मी कपाटात कपडे ठेवायला गेले असताना वरून खाली पडलं, मी काहीच नाही केलं. त्यावर जीवा म्हणत असतो, काहीच नाही केलं म्हणजे तुझ्यामुळे पडलं हे, तू जाणून बुजून केलंस हे, तुझा राग स्पष्ट दिसतोय, तो तू हँडमोल मोडून व्यक्त केलायस. आणि अशातच आता जीवा ते तुटलेलं हँडमोल जवळ करत असतो आणि तो आपल्या छातीशी कवटाळत असतो. हे आता नंदिनीने एकटक पाहिल्यावर ती स्वतःशी बोलत असते, आता मात्र मला निर्णय घ्यावाच लागेल, मला आता जीवांना मोकळं करावंच लागेल. असं जर रोज होत राहिलं तर निश्चितच मी जीवांबरोबर संसार करू शकत नाही. आणि का मी दोन जीवांना एकत्र आणू शकत नाही? मी तर माझ्या आनंद निवासमध्ये दोन एकमेकांवर प्रेम करणाऱ्यांना एकत्र आणायची, मग आता मी माझ्या नवऱ्यालाच कसं त्याच्यावर मनापासून प्रेम करणाऱ्या मुलीपासून लांब ठेवू शकते? आता मात्र मला काहीही करून या दोघांना एकत्र आणलंच पाहिजे. त्यासाठी मला जीवांना आता मोकळं करावं लागेल. आजच्या आज मी वकिलांना भेटून घटस्फोटाचे पेपर तयार करून घेते. आता मात्र मला वेळ दमडता कामा नये. आता वेड्यासारखं वागणाऱ्या जीवाला नंदिनी हात लावत म्हणत असते, जीवा काळजी करू नका, तुमच्या मनासारखंच होईल. त्यावर आता जीवा नंदिनीचा हात जोरदार झटकतो आणि म्हणत असतो, मनासारखं होईल? एकतर तू तुझ्या मनासारखं केलंस, माझ्या मनाविरुद्ध जाऊन. काय गरज होती तुला हे हँडमोल पाडायची? तू उगाचच नाही पाडलंस, तू मुद्दामून पाडलंयस. त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, जीवा हे काय बोलताय तुम्ही, अहो मी मुद्दामून का पाडीन? त्यावर मात्र जीवा म्हणत असतो, कारण माझ्यावर त्या मुलीचं आणि माझं त्या मुलीवर मनापासून प्रेम आहे, हेच तुला सहन झालं नसेल.
त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, जीवा उगाचच काही बोलू नका. मी तुम्हाला याआधीही विचारलं होतं की तुमचं कोणत्या मुलीवर मनापासून प्रेम असेल आणि तिचंही तुमच्यावर असेल तर मला सांगा, मी तुम्हाला आपल्या या नात्यातून वेगळं करीन, मोकळं करीन, आठवतंय ना? त्यावर मात्र जीवा म्हणत असतो, ते काही असलं तरी तुला हे असं करायला नको होतं. एकच एकच निशाणी होती माझ्याकडं तिची. त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, हो ना, मग काळजी करूच नका, तुमच्या त्या निशाणीला तुमच्या जवळ आणण्याचं काम मी करते. आणि नाहीतरी मी आनंद निवासमध्ये हेच करायचे ना, फार फार तर काय होईल, मला तुमच्यापासून घटस्फोट घ्यावा लागेल आणि त्यातच तुम्ही तिच्याबरोबर छान लग्न करून या घरात तिला नांदवा. एवढं सगळं ऐकूनही जीवा मात्र नंदिनीला आता काहीच रिप्लाय देत नसतो. त्याने ते हँडबॉल जवळ करून आता तो फक्त रडत असतो. इकडे आपण पाहतोय आता नंदिनी बेडरूम बाहेर आलेली असते आणि तेवढ्यात पार्थचं लक्ष बेडरूम बाहेर आलेल्या नंदिनीकडे जातं आणि नंदिनी डिस्टर्ब आहे हे आता पार्थला क्लिअर दिसलेलं असतं. पार्थ लगेचच विचारतो, काय हो जीवाच्या नंदिनी, काय झालंय काय तुम्हाला? तुमचा चेहरा का पडलेला दिसतोय? त्यावर आता नंदिनी पार्थकडे न पाहताच बोलते, आता मी जीवाची नंदिनी राहिलेली नाहीये, एव्हाना कधीच नव्हते. हे वाक्य ऐकल्यावर पार्थ थोडा गडबडतो. त्याला नेमकं कळत नाही की नंदिनीला काय म्हणायचं आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी पार्थ म्हणत असतो, नंदिनी काय ते क्लिअर करा, काय म्हणायचं आहे तुम्हाला? त्यावर मात्र नंदिनी म्हणत असते, पार्थ संपलंय, सगळं संपलंय. हे वाक्य ऐकल्यावर पार्थ आता नंदिनीचा हात धरतो आणि त्याला जवळच असलेल्या एका खुर्चीवर बसवतो. पार्थ म्हणत असतो, सांगा मला काय झालंय, तुमचं आणि जीवाचं भांडण झालंय का? त्यावर नंदिनी म्हणत असते, भांडण असं नाही. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, मग काय? आणि तेवढ्यात आता नंदिनीने स्टार्ट टू एंड सगळं काही जीवाच्या बाबतीतलं पार्थला सांगायला सुरुवात केलेली असते. आणि तेवढ्यात आता काव्या या दोघांचं बोलणं पाठीमागे उभं राहून ऐकत असते. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, काय जीवाचं दुसऱ्याच कोणत्या तरी मुलीवर प्रेम होतं आणि जीवाने तरीही तुमच्याशी लग्न केलं, म्हणजे एका प्रकारे जीवाने तुमचा विश्वासघात केला आहे. जीवाने एका नाही तर दोन मुलींच्या आईचा विश्वासघात केला आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट नंदिनी म्हणत असते, पार्थ तुम्ही जीवांना काही बोलू नका, मी माझा निर्णय घेतलाय आणि आता त्यात मी कोणताच बदल करणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट पार्थ म्हणत असतो, नंदिनी बघा, असं लगेचच कोणता मोठा निर्णय घ्यायची गरज नाहीये. आणि अशातच आता थेट नंदिनी आपल्या बेडरूममध्ये गेलेली असते. इकडे आता पार्थ स्वतःशी बोलत असतो, काय करता येईल मला, जीवाला समजवायलाच पाहिजे, जीवा असं कसं वागू शकतो, नंदिनी किती हर्ट झाल्यात. आणि अशातच आता पाठीमागे उभे असलेल्या काव्याला जीवाच्या भावाने पार्थने वळून पाहिलेलं असतं आणि पार्थ म्हणत असतो, काव्या त्यावर लगेचच आता काव्या थेट रडत आपल्या बेडरूममध्ये जाते. पार्थ स्वतःशी बोलत असतो, आता हिला काय झालं? आणि अशातच आता पार्थ बेडरूममध्ये जाऊन काव्याला म्हणत असतो, काव्या काय झालंय, का रडताय तुम्ही? त्यावर आता काव्या म्हणत असते, Parth I am so sorry, मीही तुम्हाला फसवलंय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र पार्थ म्हणत असतो, काव्या अहो काय करताय तुम्ही? अहो इकडे आता जीवाने खूप मोठी खेळी खेळली आहे, आता तुम्ही कोणती खेळी खेळू नका. तिकडे नंदिनी डिस्टर्ब आहे आणि यात त्याचं टेन्शन तर मला आहेच, परत तुम्ही कोणतं टेन्शन देताय? त्यावर आता काव्य म्हणत असते, मी तुम्हाला कोणतंच टेन्शन देत नाही आहे, तर मी तुम्हाला क्लिअरली सांगते, चूक झाली आहे माझ्याकडूनही. अशातच आता थेट पार्थ म्हणत असतो, कोणतीही चूक तुमच्याकडनं झालेली नाही आहे, तुम्ही काळजी करू नका. आणि तेवढ्यात आता पार्थने आपल्या एका मित्राला फोन केलेला असतो, त्याचं काहीतरी महत्त्वाचं काम असतं म्हणून. इकडे आपण पाहतोय आता शेवटी नंदिनी बेडरूममध्ये आल्यावर आता जीवा एका कोपऱ्यात ते तुटलेलं हँडमोल घेऊन येड्यासारखं करत असतो. त्यावर लगेचच आता नंदिनीने जीवाला जवळ घेतलेलं असतं आणि नंदिनी म्हणत असते, काळजी करू नका, मी तुम्हाला माझ्या आयुष्यातून मोकळं करते आणि मग तुम्ही तुमच्या पसंतीच्या मुलीशी लग्न करून संसार करा. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, काय? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, हो तुम्हाला तर तेच हवंय ना. त्यावर मात्र जीवाला एकच धक्का बसलेला असतो. मित्रांनो, इथे तर आता खूप मोठा गौडबंगाल होण्याची शक्यता आहे. बाकी तुम्हाला आजच्या भागाबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.